नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आम्ही आहोत स्वराज्याची राजधानी ajinkyatara. तर बघूया गड कसा आहे. तर पहा, मागे बागेत आहोत तो आहे महादरवाजा आणि आता आम्ही एंट्री केली आहे. महाद्वारातून आलात की तुम्हाला पहिला बुरुज लागतो. आपण बुरुजाकडे जाऊ.
कधी कधी तुम्ही डोंगराच्या माथ्यावरून साताऱ्याकडे पाहिलंय का? ती धुक्यात हरवलेली सकाळ आणि त्या धुक्यातून डोकावणारा एक गगनचुंबी किल्ला म्हणजे ajinkyatara. नावच जणू सांगतं, अजिंक्य म्हणजे कधीही न जिंकलेला आणि तारा म्हणजे तेजस्वी मार्गदर्शक. हा किल्ला फक्त दगडाचा नाही, इथे इतिहास श्वास घेतो आणि प्रत्येक विटा सांगते, मी साक्षी आहे मराठ्यांच्या वैभवाची. हा किल्ला बांधला गेला शिलाहार काळात, सुमारे अकराव्या शतकात. तेव्हापासून अनेक राजवंशांनी यावर राज्य केलं. शिलाहार, यादव, बहमणी, आदिलशाही, मुघल, पण खरी ओळख त्या किल्ल्याला मिळाली ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये जेव्हा महाराजांनी सातारा प्रदेशावरती विजय मिळवला तेव्हा त्या किल्ल्याला दिलं गेलं एक नाव, ते म्हणजे ajinkyatara. म्हणजे जो कधीही जिंकला गेला नाही, कारण हा किल्ला होता महाराजांच्या साम्राज्याचं प्रतीक आणि नंतर बनला साताऱ्याचं राजधानी स्थान. छत्रपती राजाराम महाराज जेव्हा औरंगजेबाने रायगड जिंकला तेव्हा राजाराम महाराजांनी आश्रय घेतला याच अजिंक्यताऱ्यावर. इथूनच चालली मराठ्यांची स्वराज्य पूर्ण रचना. या डोंगरावरून निघाले संदेशवाहक, इथूनच दिली गेली लढायांची दिशा. असं वाटतं आजही या वाऱ्याच्या झुळकेत राजाराम महाराजांचा आवाज ऐकू येतो. मराठ्यांच्या हातून स्वराज्य हरवू शकत नाही, कारण त्याचं धैर्य हे अजिंक्य आहे.
चुन्याचा घाणा दिसतोय, पण कुठल्या प्रकारचा बोर्ड वगैरे कुठे काहीच नाही आहे. चुन्याचा संपूर्ण घाणा आहे जुना.
मंगळाई देवीचं मंदिर आपण त्या ठिकाणी पाहिलं. आणखी सुरुवातीला आपण बघितलं तिथं एक देवीचं मंदिर आहे. त्या तोफखाना होता, दरवाजे होते, तलाव आत्ता अस्तित्वात आहेत. दोन तलाव होते, एक वर होता आणि खाली होता. जेव्हा वरचा तलाव भरतो आणि तो ओव्हरफ्लो होऊन आपण ज्याच्याहून चालू केलो तो छोटासा ब्रिज होता, त्याच्या त्यातून पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर तो तलाव भरल्यानंतर खालच्या तलावात जाऊन ते पाणी साठायचं आणि त्या साठण्याचा साठलेल्या पाण्याचा त्या ठिकाणी किल्ल्यावर असणारे वास्तव्य करणारे लोक त्या ठिकाणी त्याचा वापर करत असत. आणि त्याचबरोबर हनुमान मंदिर आपल्याला काय कुठं दिसलं नाही बहुतेक. हा, इथे एक आहे का?
महादेव महाराज की जय. जय.
कालांतराने इथे आली अंधळ्या काळाची छाया. ब्रिटिश सत्तेच्या काळात हा किल्ला लढायांचा नव्हे तर प्रतीक बनला आठवणींचं. पण लोकांसाठी ajinkyatara फक्त एक फोर्ट नव्हता, तो होता साताऱ्याचं हृदय. अजूनही गावातील वृद्ध सांगतात, त्या काळात किल्ल्यावरून सूर्योदय पाहिला की मनात एक वेगळी ऊर्जा येते. आणि खरंच त्या क्षणी वाटतं, आपण फक्त भूतकाळ पाहत नाही, आपण त्या गौरवशाली इतिहासात चालत आहोत की काय. जेव्हा तुम्ही किल्ल्याकडे चढायला सुरुवात करता तर त्या पायऱ्या ज्या शेकडो वर्षाचं ओझं वाहतात त्या तुम्हाला काहीतरी सांगतात. दर पावलांवर इतिहास आहे, दर श्वासात वाऱ्याची थंड झुळूक आणि दर क्षणी आत्मा हलतो. माथ्यावर पोचलात की दिसतो पूर्ण सातारा शहर, समोर सजलेली काशी विश्वेश्वराची मंदिरे आणि दूरवर चमकणारी काशी तलावाची झळाली. या दृश्याकडे पाहताना वाटतं किल्ले जिंकले गेले असतील, पण या भूमीचा आत्मा अजूनही अजिंक्य आहे. किल्ल्यावर असलेले श्रीमंत देवी मंदिर आणि हनुमानाचे स्थान आजही भक्तीने ओथंबलेले आहेत. सकाळी सूर्य उगवताना त्या मंदिराला पहिला किरण जेव्हा देवीच्या मूर्तीवर पडतो तेव्हा संपूर्ण वातावरणात एक शक्ती जागृत होते.
किल्ल्याचे अवशेष शोधण्यासाठी आम्ही काही सोडलं नाही. झाडी बिडी सगळीकडे घुसून बघतोय, काय काय बघण्याचा प्रयत्न, म्हणजे काय दिसेल काय सांगता येत नाही, तर सगळं बघण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता परत बघू पुढे.
ajinkyatara सांगतो, आपल्यातली अजिंक्यता कधी हरू देऊ नका. हा किल्ला केवळ भूतकाळ नाही, तो आपल्याला शिकवतो की संकट कितीही आली तरी उभं राहायचं अजिंक्यपणे.
हे कोठार किंवा धान्य कोठार असू शकतं, प्रॉपर बघायला मिळालं, पण ते एवढ्या गवतात आहे, कमरे एवढ्या कमरे एवढ्या गवतामध्ये पाठी शाबूत आहे ती वास्तू आणि वाट नाही, त्यामुळे तुम्हाला गवतातून वाट काढून यावं लागेल. बघ असं गवत वाढलंय पूर्ण, प्रॉपर कोठार आहे, साफसफाई करून ठेवलेली आहे. हे बघा एवढं गवत आहे, त्यामुळे वाट काढत काढत काय झालंय गवतामुळे ना अर्ध्या वस्तू लपल्यात. असं काही नाही की अजिंक्य गडावरती बघायला काय मिळणार नाही, हाय भरपूर बघण्यासारखं आहे. पूर्ण गडाला आम्ही फेरी मारली आता गोल. माझ्या राईट साईडला आता पूर्ण साताऱ्याचं सातारा शहर दिसतंय बघा. हे बघा पूर्ण ही म्हणजे जी तटबंदी होती ती तटबंदी आता नाही आहे, ती पडली आहे, त्यामुळे बुरुज वगैरे असे नाही आहेत. तर तुम्हाला तटबंदीच्या पलीकडे दिसणारा पूर्ण सातारा शहर दिसतंय आणि सरळ असंच चालत जायचं आहे आपल्याला. तर मध्ये मध्ये काही बुरुज व्यवस्थित आहेत, काही ढासळलेत. तर अजून एक मला वाटतं बुरुज आहे व्यवस्थित. बघा एक बुरुज मला दिसला आता. तटबंदी शाबूत नाही आहे, काही ठिकाणी आहे, काही नाही ठिकाणी नाही आहे. तर हे बघा हा एक बुरुज आहे पावठे प्रॉपर जायला वाट. हा बुरुज आहे ना, हे बघ प्रॉपर बुरुज आहे आणि तटबंदी सुद्धा शाबूत आहे, दुहेरी तटबंदी आहे. आता मी तटबंदीवरूनच चालतोय.
जेव्हा तुम्ही किल्ल्याच्या टोकावर उभे राहता, आकाशात पाहता, त्या निळ्या नभात तुम्हाला दिसेल एक तारा, तोच म्हणजे ajinkyatara. आणि मनातून आवाज येईल, हे माझं राष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे आणि ह्या त्याचा ajinkyatara आहे. आज किल्ल्याच्या भिंती जरी जुना श्वास घेत असल्या तरी त्या अजूनही ताट उभ्या आहेत. सातारा शहराचा विकास झाला, पण या किल्ल्याचा आत्मा तसाच राहिला, अजिंक्य. स्थानिक तरुण, इतिहासप्रेमी, पर्यटक सगळे मिळून हा किल्ला जपतात, कारण त्यांना माहीत आहे की इतिहास वाचला नाही तर ओळख हरवेल. ajinkyatara म्हणजे फक्त भूतकाळ नाही, तो आहे आजचं प्रेरणास्थान. तो शिकवतो, कितीही संकट आली तरी ताट उभं राहा.
ज्या भूमीवर राजा महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या भूमीवर आपण उभे आहोत. हीच भावना पुरेशी आहे आयुष्यभरासाठी. आकाशात जेव्हा एकच तारा जास्त तेजस्वी दिसतो तेव्हा वाटतं तोच आहे ajinkyatara, जो आठवण करून देतो महाराष्ट्राचं वैभव अजूनही जिवंत आहे आपल्या श्वासात.
ते रांजण बघितलेस का मोठे? दोन मोठे रांजण केले ते बघितलेस?
ते तिकडे ना.
हा.
जर तुम्ही अजिंक्यताऱ्यावर गेले नसाल तर एकदा नक्की जा. तिथे प्रत्येक श्वास तुम्हाला इतिहास, भावना आणि आत्मगौरवाची अनुभूती देईल. कारण ajinkyatara फक्त एक किल्ला नाही, तो महाराष्ट्राच्या आत्म्याचा अजिंक्य असा दीप आहे. जय शिवराय, हर हर महादेव. आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या ब्लॉगबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट द्या. आपल्या कमेंटची आम्ही वाट पाहत आहोत. जय शिवराय, हर हर महादेव.